नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार सव्वीस गट ब आणि गट क साठीचं हे आपलं दुसरं स्टडी टार्गेट जे आहे हे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चालणार आहे. ठीक आहे, चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. जर याच्या आधीचं जर तुम्ही पहिलं स्टडी टार्गेट जर पूर्ण केलेलं नसेल आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर शक्यतो करून असा प्रयत्न करा की पहिलं आणि दुसरं स्टडी टार्गेट जे आहे ह्या फेब्रुवारी एंडिंगपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये वाचून तुमचे सगळे चॅप्टर्स पूर्ण तुम्ही करण्याचा प्रयत्न जो आहे हा तुम्हाला करायचा आहे. नंतर ह्या गोष्टी नंतर तुमच्यावरती लोड होत राहतील, त्याच्यामुळे जर जास्त तुम्हाला लोड नको असेल तर पहिलं स्टडी टार्गेट आणि दुसरं स्टडी टार्गेट थोडंसं पॅरलली नेऊन ह्या एंडिंगपर्यंत ॲटलिस्ट एकदा एक एकदा चॅप्टर तरी ते वाचून काढण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. आणि तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, टार्गेट्स आणि डिसिप्लिन ठेवा तरच तुम्हाला दोन हजार सव्वीसला पोस्ट जी आहे ही मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे स्टडी टार्गेटला सर्वांनी गांभीर्यपूर्ण घ्यायला सर्वांनी ट्राय करा आणि शक्यतो अशा प्रकारे तुम्ही स्टडी टार्गेट बनवा. हेच फॉलो करा असं नाही, पण याचा आधार घेऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता किंवा जसं तुम्हाला जमेल. आपलं एम एकच आहे की आपल्याला दोन हजार सव्वीसला एखादी पोस्ट पाहिजे कंबाईन ग्रुप बी आणि सी मधून. त्यासाठी जे काही युटिलायझेशन तुम्हाला करायचं असेल, वापरायचं असेल, टार्गेट वापरायचं असेल, काही करायचं असेल ते करा आणि एखादी पोस्ट काढण्यासाठी तुम्ही डेफिनेटली प्रयत्न करा. मात्र जे कोणी पहिल्यापासून आपलं चॅनल फॉलो करतायत आणि जे स्टडी टार्गेट आता आपले फॉलो करतायत त्यांनी चॅनल बरोबर स्टिक राहा. एकूण सात स्टडी टार्गेट तुम्हाला देईन. सात स्टडी टार्गेट सोबत तुमचा कंबाईन ग्रुप बी आणि सी चा अभ्यासक्रम टोटलीरित्या संपूर्ण पूर्ण होणार आहे. पंधरा पंधरा दिवसाचे एकूण सात स्टडी टार्गेट असतील, लक्षात घ्या. ओके, आणि जवळपास पंधरा मे ला हा आपला अभ्यासक्रम संपून जाईल. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला एक महिन्यामध्ये गॅप मिळतो, तिथे तुम्ही रिव्हिजन वगैरे, रिव्हिजन तर तुम्हाला रोजच करताय तरी सुद्धा तुम्हाला एक महिना तिथे बफर ठेवलेला आहे. ओके, त्याच्यामुळे व्यवस्थित सर्वांनी गांभीर्यपूर्ण आपले स्टडी टार्गेट जे होत आहेत फॉलो ते सर्वांनी नक्कीच सर्वांनी फॉलो करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आता पुढे जाण्याआधी काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला द्यायचे आहेत. एक म्हणजे जे काही आपण या टार्गेटमध्ये चॅप्टर ठरवलेले असतील, मग ते पहिले असतील, दुसरे असतील, तिसरे असतील, जे काही सगळे स्टडी टार्गेट होतील, सर्व चॅप्टरचं आधी पहिल्यांदा रिडिंग करायचं आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदाच मला सगळं समजलं पाहिजे चॅप्टर असं करू नका. शांत डोक्यानी जे काही आपण चॅप्टर सांगितलेले त्या त्या विषयाचे त्याचं आधी सर्वात आधी पहिलं रिडिंग तुम्ही करायचं आहे. ठीक आहे, व्यवस्थित रिडिंग करून घ्या आणि नंतर रिडिंग करत असतानाच काय करा, एक एक चॅप्टर पूर्ण करा. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये घेताना सगळे विषय सोबत घेऊन जातो, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे विषयांचा गोंधळ उडतोय ना. एक एक चॅप्टर कुठल्याही घ्या विषयाचा एक चॅप्टर घ्या, तो व्यवस्थित पूर्ण करा, पण तरी रिडिंग व्यवस्थित त्याला द्या. जर गोंधळ होत असेल तर ठीक आहे, जर सगळे विषय तुम्हाला सोबत घेऊन एकाचा पॉईंट एकाचा पॉईंट असं न करायचं नसेल, एक एक चॅप्टर कुठलाही घ्या तुम्ही आणि तो आधी त्याचं पहिलं रिडिंग करा व्यवस्थित. ठीक आहे, आणि तो चॅप्टर सर्वात आधी पहिल्यांदा वाचून काढायचा तुम्हाला.
सर्वात आधी वाचून काढा. पहिल्या पहिल्यांदाच वाचताना तुम्हाला सगळं समजेल असं होणार नाही, त्याच्यामुळे पहिल्यांदा शांत डोक्याने जे आपण टार्गेटमध्ये सगळे चॅप्टर ठरवलेले आहेत ते सर्वात आधी पहिल्यांदा वाचून काढायचे. दुसऱ्यांदा असं आहे की पहिल्यांदा लक्षात राहील, तुम्हाला सांगितले लक्षात राहील असं नाही, पण वाचताना पेन आणि हायलायटर सोबत घेऊन बसा. एक एक सेंटेन्स ज्या वेळेला तुम्ही वाचताय त्यावेळेला तुम्हाला वाटतं की एखादा बाबा मुद्दा महत्वाचा वाटतोय मला, तर त्याला शक्यतो हायलाइट करा, ठीक आहे. किंवा मग त्याच्यात तुम्ही नोटबुक सोबत घेऊन बसा आणि त्याचे नोट सुद्धा तुम्ही साईड बाय साईड किंवा कीवर्ड जे म्हणतो आपण हे तुम्ही सेपरेट तिथे लिहू शकता, ठीक आहे. मात्र हे नोट्स बनवताना हे शक्यतो सेकंड रिडिंगला तुम्ही याच्या नोट्स बनवा, पण पहिल्या रिडिंगला फक्त पेन आणि हायलायटर सोबत घेऊन बसा. महत्वाचा शब्द वाटतोय फक्त अंडरलाईन त्याला करत करत पुढे जा. सेकंड रिडिंगला त्याच्या तुम्ही नोट्स ज्या असतील त्या बनवू शकता त्याच्या चॅप्टरच्या, ठीक आहे. आणि थर्ड रिडिंगला तुमची डायरेक्ट जे असेल ती उजळणीच होणार आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता करताना कसं करा, तुम्ही एक चॅप्टर घ्या, तो व्यवस्थित संपवा आणि त्याचे पीवाय क्यू जे असतील ते व्यवस्थित सोडवा, ठीक आहे. असं करत चला, म्हणजे पहिलं रिडिंग, दुसरं रिडिंग, तिसऱ्या रिडिंगला त्याची रिव्हिजन होईल आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरचे पीवाय क्यू जे असतील हे व्यवस्थितरित्या तुम्ही जरी सोडवत गेला तरी सुद्धा तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे, ठीक आहे. चालू घडामोडी वाचत असताना जर त्याच्यात तुम्हाला नोट्स जर बनवता आल्या, आल्या तुमच्या भाषेमध्ये तर अतिशय चांगलं होईल, ठीक आहे. तुमच्या भाषेमध्ये त्याच्या नोट्स बनवा, एकदम शॉर्टमध्ये त्याच्या नोट्स बनवायच्या, असं नाही की सगळ्याच्या सगळ्या ते पॉईंटच तुम्ही लिहून काढायचे, असं नाही. एकदम शॉर्टमध्ये त्याचे नोट्स बनवा, कारण रिव्हिजनच्या वेळेला ते तुम्हाला फायद्याचं पडणार आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्ता सेपरेट त्याला नोटबुक घालून तुम्हाला दररोज सोडवायचं आहे, दररोज म्हणजे दररोज सोडवायचे, दररोज पाच एक्झाम्पल सोडवा, दहा एक्झाम्पल सोडवा, मात्र ते रोज सोडवून काढा जे काही आपण टार्गेटमध्ये चॅप्टर ठरवतोय ते, ठीक आहे. तर याच काही सूचना आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा आणि तंतोतंत अंमलात आणण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. सांगितलं तुम्हाला पहिल्यांदा चॅप्टर वाचताना सगळं समजेलच असं नाही, मात्र तो चॅप्टरला पहिलं रिडिंग देणं फार गरजेचं आहे. पहिल्या रिडिंगच्या वेळेला पेन आणि हायलायटर सोबत घेऊन बसा, महत्वाचं वाटतंय फक्त अंडरलाईन हायलाइट करत चला. सेकंड रिडिंग करताना त्याच्या नोट्स बनवा जे तुम्ही हायलाइट अंडरलाईन केलेलं असेल ते. थर्ड रिडिंगला रिव्हिजन होईल आणि त्याच्यानंतर मग त्याचे पीवाय क्यू सोडवा. चालू घडामोडी आणि गणित आणि बुद्धिमत्ता मात्र तुम्हाला रोज करायचं आहे. याचे वाचताना शक्यतो नोट्स बनवता आले तर वेल अँड गुड आहे. गणित आणि बुद्धिमत्ताला सुद्धा नोटबुक घालून दररोज सोडवा, पाच प्रश्न सोडवा, दहा प्रश्न सोडवा, ठीक आहे. परीक्षार्थी बनायचं आपल्या लक्षात ठेवायचं आहे, ओके. जसं तुम्ही शाळेमध्ये करत होता सेम त्याच प्रकारे इथं सुद्धा ती प्लॅन इम्प्लिमेंट करा, तर आणि तरच तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो व्यवस्थितरित्या होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स एक बुस्टअप होत जाणार आहे. आता सुरुवात करूया. तर बघा, चौदा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस विषय भूगोल आहे. तर भूगोलामधून तुम्हाला कोणते चॅप्टर्स पूर्ण करायचे आहेत, आता याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला कुठलंही एक संदर्भ पुस्तक वापरायचं आहे, सगळेच्या सगळे संदर्भ पुस्तक याच्यामध्ये घ्यायचं नाही, ठीक आहे. भूगोल महाराष्ट्राला जर तुम्ही सौदींचं वापरत असाल सौदींचं वापरा, दीपस्तंभ वापरत असेल दीपस्तंभ वापरा, कोळमेचं वापरत असेल कोळमेचं वापरा, कुठलंही एकच वापरायचं, सगळं करत बसायचं नाही, ठीक आहे.
तर याच्यामध्ये बघा, महाराष्ट्राची नदी प्रणाली तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायची आहे. नदी प्रणाली व्यवस्थित संपवा. सेम भारतासाठी सुद्धा नदी प्रणाली व्यवस्थित संपवून घ्यायची. आणि जगाच्या भूगोलामधून जे भूरूपी नावाचा चॅप्टर आहे ते तुम्हाला कंटिन्यूस ठेवलेला आहे. जगाच्या भूगोलामध्ये कंबाईनला जास्त प्रश्न येत नाहीत, तरी सुद्धा जे महत्वाचे तीन चार चॅप्टर विचारतात त्यासाठीच आपण तेवढे चॅप्टर घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं मी वाव दिलेला आहे. मात्र इथला जो वेळ आहे हा शक्यतो युटिलाइज तुम्ही इथं करू शकता. भारताच्या भूगोल आणि महाराष्ट्राचे, शक्यतो महाराष्ट्राच्या भूगोलावरती सिक्स्टी पर्सेंट प्रश्न विचारले जातात आता सध्या सध्याच्या ट्रेंडनुसार, आणि फोर्टी पर्सेंट जे आहे ते भारताच्या भूगोलावरती प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे. याच्या आधी महाराष्ट्रावरती बऱ्यापैकी प्रश्न यायचे, पण आता थोडासा ट्रेंड चढून सिक्स्टी फोर्टीचा त्यांनी पॅटर्न जसा ठेवलेला आहे, तर त्या प्रकारे आपल्याला इथं वेळ देणं फार गरजेचं आहे. सोपे प्रश्न असतात, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. कुठलंही एक पुस्तक वापरा आणि नदी प्रणाली, महाराष्ट्राची नदी प्रणाली, भारताची नदी प्रणाली क्लिअर करून घ्यायची. आणि भूरूपे जे आहेत हा तुम्हाला इथे कंटिन्यू ठेवलेला आहे, ते झाला असेल तर त्याचे रिव्हिजन करा, नसेल झाला तर एकदा पुन्हा तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, तर हे टार्गेट राहील आपलं जॉग्राफीच्या संदर्भामध्ये. आता सांगताना तुम्हाला सांगितले एक एक चॅप्टर घ्या. महाराष्ट्राची नदी प्रणाली आधी घ्या, व्यवस्थितरित्या संपवा. त्याच्यानंतर भारताची नदी प्रणाली घ्या, व्यवस्थित संपवा. नंतर भूरूपे घ्या, व्यवस्थित संपवा. एक एक चॅप्टर जसं जसं होईल तसं तसं पुढे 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 गोष्टी सरकवत न्यायच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढं राज्यशास्त्र आणि पंचायत राज, याच्यामध्ये तुम्हाला राज्यशास्त्रासाठी कोळंबेंचं वापरत असेल तर कोळंबेंचंच पुस्तक वापरायचं, लक्ष्मीकांतचं वापरत असेल तर लक्ष्मीकांतचंच पुस्तक वापरायचं. पुस्तक अजिबात बदलायचं नाही, सोर्सेस आपले स्टिक ठेवायचे आहेत. तर चौदा फेब्रुवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, मूलभूत हक्क, राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये, भारताचा महान्यायवादी, राज्याचा महाधिवक्ता, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आणि संसद, हे जे चॅप्टर्स आहेत हे व्यवस्थितरित्या तुम्हाला वाचून first reading, second reading, third reading, त्याच्यानंतर पी वाय क्यू व्यवस्थितरित्या तुमचे व्हायला पाहिजेत. ठीक आहे, व्यवस्थितरित्या करून घ्या. पंचायत राज किशोर लोटेंचं पुस्तक वापरा, याच्यामध्ये संविधानातील तरतुदी, मग त्याच्यामध्ये पंचायत राज विषयक विविध समित्या ज्या असतील केंद्र स्तरावरच्या आणि राज्य स्तरावरच्या, त्यांनी केलेल्या शिफारशी असतील, बलवंतराय मेहता समिती असेल, अशोक मेहता समिती असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वसंतराव नाईक समिती असेल, ह्या सगळ्या तुमची शिफारशी वगैरे सगळं तुमचं तोंडपाठ असलं पाहिजे. ठीक आहे, तर हे पॉलिटी आणि पंचायत राजसाठी तुमचं हे टार्गेट राहील. याचा स्क्रीनशॉट करून घ्या किंवा नोट डाऊन करा. तुम्ही जिथे स्टडी करता तिथे तुम्ही फ्रंटला ठेवा किंवा तुमच्या नोटबुकमध्ये राहू दे आणि हेच टार्गेट राहील. ह्यानुसार तुम्हाला पुढे पुढे गोष्टी ज्या आहेत त्या न्यायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा विषय आहे आपला अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला कोळंबेंचं पुस्तक वापरा. इथं कोळंबेंचंच पुस्तक इथं वापरलं तर तुम्हाला चांगलं आहे, किंवा जर किरण देसाईंचा जर भाग एक वापरत असेल तर तो भाग एक वापरा, मात्र त्या पुस्तकाशी स्टिक राहा. ठीक आहे, पुस्तकाशी स्टिक राहा. अर्थशास्त्राचे प्रश्न जे आहेत हे सध्या करंट बेस्ड यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट क्वेश्चन हे पुस्तकातले आणि फोर्टी प्रश्न फोर्टी पर्सेंट क्वेश्चन हे तुम्हाला करंट बेस्ड तुम्हाला पाहायला मिळतात. तर तिथं करंटमधून आर्थिक घडामोडी ज्यावेळी तुम्ही केलेलं असेल, मागच्या वेळेला तो आपलं टार्गेट होतं, तर ते मधून त्यामधून तुमचे बऱ्यापैकी प्रश्न निघू शकतात. मात्र जे आपल्याकडे आहे ते चांगलं करणं गरजेचं आहे. Sixty percent, seventy percent, eighty percent जरी स्कोर आला तरी गुड इनफ आहे आपल्याला. त्यासाठी तुम्ही कुठलंही एक पुस्तक वापरायचं, कोळंबेंचं तर कोळंबेंचंच वापरा, किरण देसाईंचा भाग एक वापरायचा असेल भाग एकच वापरा.
तीन चॅप्टरचं टार्गेट ठेवलेलं आहे. भारतीय कर संरचना, आर्थिक नियोजन आणि भारतीय रिझर्व्ह बँक हे तीन चॅप्टर तुमचे व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजेत. First reading, second reading, third reading आणि त्याच्यानंतर मग पी वाय क्यू. ठीक आहे, व्यवस्थितरित्या करायचं आहे. अजिबात त्याच्यामध्ये आत्ताच करा, कर संरचना आत्ताच करा. प्रत्यक्ष कर कुठले, अप्रत्यक्ष कर कुठले, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. रिझर्व्ह बँकेचे संख्यात्मक साधनं कुठले आहेत, गुणात्मक साधनं कुठले आहेत, हे व्यवस्थित करून घ्यायचं. ठीक आहे, आर्थिक नियोजन, नीती आयोगाच्या बाबतीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. महत्त्वाचे चॅप्टर जे आहेत ते आपण सुरुवातीलाच कंप्लीट करून घेणार आहे. नंतर शेवटी शेवटी परीक्षा तोंडावरती जशी येईल तसं तुम्हाला अजिबात लोड आपण याच्यामध्ये ठेवणार नाही. त्याच्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा. चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा विषय आहे इतिहास. इतिहासामध्ये तुम्हाला दोन पुस्तकं करायचे आहेत. एक म्हणजे समाधान महाजन यांचं पुस्तक करायचं आहे आधुनिक भारताच्या इतिहासाला, आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला गाठाळ यांचं पुस्तक करायचं आहे. हे दोनच करा, जास्त याच्यामध्ये आतमध्ये जाऊ नका, कारण इतिहास इतका व्हास्ट आहे की किती करेल तेवढं त्याच्यामध्ये कमीच आहे. मात्र जी दोन जरी पुस्तक तुम्ही केली तरी सुद्धा तुमचा स्कोर दहा प्रश्न विचारतात आपल्याला, दहा पैकी कमीत कमी सात तरी प्रश्न जे असतात ते डायरेक्टली तुम्हाला पुस्तकातले पाहायला मिळतात. ठीक आहे, तर आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि विकास हा आपला चॅप्टरचा टार्गेट राहील. समाधान महाजन यांच्या पुस्तकामध्ये आहे. भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि विकास हा चॅप्टरचा टार्गेट राहील. First reading, second reading, third reading आणि पीवायक्यू. महाराष्ट्राचा इतिहास गाठाळ याच्यामध्ये महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ तुम्हाला करायची आहे एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस पर्यंतची. ठीक आहे, म्हणजे शक्यतो झालयुग जे आपण म्हणतो ते तुम्हाला इथं करायचं. पाठीमागच्या वेळेला आपण सगळं गांधीयुग संपवलं, यावेळी तुम्ही झालयुग सगळं संपवून टाका, म्हणजे झालयुग पण होईल, गांधीयुग पण होईल, त्याच्यानंतर मग मवाळयुग वगैरे राहतं, ते काही इतकं फार डिफिकल्ट नाहीये. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला इतिहासाच्या बाबतीमध्ये क्लिअर करायच्या आहेत. व्यवस्थितरित्या हे एकदा वाचून काढा, त्याच्या शांत डोक्याने त्याच्या नोट्स बनवा. ठीक आहे, आणि पीवायक्यूची प्रॅक्टिस मॅक्झिमम इथं तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानासाठी जर तुम्ही भस्केंचं पुस्तक वापरत असाल तर भस्केंचं पुस्तक वापरा, दीपसमचं पुस्तक वापरत असाल तर दीपसमचं पुस्तक तुम्ही वापरू शकता, आणि सोबत लुसेंट सुद्धा व्हॅल्यू ॲडिशनसाठी तुम्ही लुसेंटचं त्याच्यामध्ये वापरू शकता. ठीक आहे, आणि सोबत स्टेट बोर्ड देखील करा, कारण स्टेट बोर्डचे सुद्धा प्रश्न जे आहेत ते यायला लागले आहेत, किंवा आपण सुद्धा त्याची सिरीज चालू करून घेऊया, जेणेकरून तुमचे स्टेट बोर्डचे तुम्हाला डायरेक्ट नोट्स फॉर्मॅटमध्येच देईन व्हिडिओ, ते तुम्ही तिथे पाहू शकता. ठीक आहे, तर वनस्पतीशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला जे काही वनस्पतीमधील खनिज आहेत, म्हणजे जे काही वनस्पतीमधील खनिज असतील, मग त्या खनिजाच्या अभाव अभावामुळे त्या वनस्पतीवरती कोणते रोग पडतात, विकार कुठले होतात, हे सगळं तुम्हाला वनस्पतीमधील खनिजे या चॅप्टरमध्ये क्लिअर करायचं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, एखादा तरी प्रश्न येतोच. प्राणीशास्त्रामध्ये प्राणी ऊती आणि पेशी सजीवांचे एकक हे दोन चॅप्टरचं टार्गेट राहील. प्राणी ऊती, ज्या काही ऊती असतील प्राण्यांच्या त्या सगळ्या व्यवस्थित वाचून काढा. पेशी सजीवांचे एकक हे सगळे एकदा वाचून काढा. याच्यावरती प्रश्न फार कमी आहेत, पण आता आपल्याला सिलेबसला आहे तर हे करणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की याच्यावरती प्रश्न येणार नाही. ठीक आहे, शक्यतो प्राण्यांच्या वर्गीकरणावरतीच प्रश्न येतात जास्तीत जास्त, मात्र तरी सुद्धा हे दोन चॅप्टर एकदा वाचून काढायला काही हरकत नाही.
मानवी आरोग्यशास्त्रामध्ये पचन संस्था क्लिअर करायची आणि उत्सर्जन संस्था क्लिअर करायची. ठीक आहे, पचन संस्था आणि उत्सर्जन संस्था दोन संस्थेचं तुमचं टार्गेट राहील. भौतिकशास्त्रामध्ये दोन्ही हा चॅप्टर व्यवस्थितरित्या संपवून घ्या आणि रसायनशास्त्रामध्ये आवर्त सारणी आणि मूलद्रव्यांचे वर्गीकरण ह्या दोन चॅप्टरचं टार्गेट राहील. ठीक आहे, हे व्यवस्थितरित्या तुम्हाला संपवून घ्यावंच लागेल, याला दुसरा कुठलाही आपल्याकडे ऑप्शन नाही. हे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मंथ एंडपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या संपल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पुढचा विषय आहे चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी तुम्हाला फक्त सिम्प्लिफाईडचं पुस्तक वापरायचं आहे. ओके, सिम्प्लिफाईडचं पुस्तक वापरायचं आहे आणि जी के टुडेचे एमसीक्यूच्या प्रॅक्टिससाठी फक्त जी के टुडेचे तुम्हाला एमसीक्यू जे आहेत ते करायचे आहेत. ओके, तर सिम्प्लिफाईडमधून तुम्हाला एकूण तीन चॅप्टर्स करायचे आहेत. पहिला आहे राजकीय घडामोडी, दुसरा आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडी आणि तिसरा आहे प्रादेशिक घडामोडी. हे तीन चॅप्टर्स तुम्हाला टार्गेट ठेवलेलं आहे. हे तीन चॅप्टर्स व्यवस्थितरित्या अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सर्वांनी वाचून घ्या आणि याच्या शक्यतो तुम्ही नोट्स बनवल्या तर चांगलं होईल. शक्यतो हेडिंग आणि त्या हेडिंगमध्ये जे काही माहिती दिलेली असेल त्याचे ठराविक तीन चार मुद्दे महत्त्वाचे असतात तेवढेच उचलायचे, बाकीचे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. मात्र त्याच्या शक्यतो नोट्स बनवा, म्हणजे फायनलच्या उजळणीच्या वेळेला तुम्हाला ते कामाला येणार आहे. तर राजकीय घडामोडी, विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी, प्रादेशिक घडामोडी तीन चॅप्टरचं टार्गेट राहील. आणि जीके टुडेचे एमसीक्यू मार्च दोन हजार पंचवीस आणि एप्रिल दोन हजार पंचवीसचे एमसीक्यू जे असतील एका पीडीएफमध्ये दोनशे चाळीस प्रश्न असतात. ठीक आहे, सो दोनशे चाळीस आणि दोनशे चाळीस असे एकूण जवळपास चारशे ऐंशी प्रश्न जे असतील हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. ठीक आहे, प्रश्न उत्तर फक्त पाठ करायचे, बाकीचं त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन नाही केलं तरी चालेल. एक्सप्लेनेशन फक्त सिम्प्लिफाईडच्या पुस्तकातूनच व्यवस्थितरित्या तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, हे फक्त व्यवस्थित करा. आता याच्या पीडीएफ तुम्हाला मी लवकरच उपलब्ध करून देतो. मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीसच्या, जानेवारी फेब्रुवारीच्या ऑलरेडी तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या चॅनलवरती. जे कोणी टार्गेट फॉलो केले असतील त्यांना माहिती असेल, ते तुम्ही घेतलेलं असेल तर वेल अँड गुडच आहे. ज्यांना मिळाले नसतील त्यांना चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तिथून तुम्ही त्या घेऊ शकता. आणि मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सुद्धा तुमच्या तुम्हाला आता पीडीएफ तुमच्याला आवश्यक असतील तर त्यासुद्धा त्याच्या लिंक सुद्धा तुम्हाला मी लवकरच उपलब्ध करून देईन. मात्र हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, शक्यतो ह्या वर्षाचंच करायचं. आता एक एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, सिम्प्लिफाईड करताना तुम्ही काय करा, पाठीमागच्या अंकापासून जर तुमच्याकडे अंक असेल तर चांगलं आहे. ठीक आहे, म्हणजे चाळीसव्या अंकापासून चाळीसवा, आधी चाळीसवा करा, मग एकोणचाळीसवा करा, मग अडतीसवा करा, असं मागून पुढे जा. ठीक आहे, कारण का समजा आठ ते नऊ महिन्यातलं जर त्यांनी करंट अफेअर्स विचारलं तर आपलं हे चांगलं पाहिजे. ठीक आहे, चाळीसवा एकोण म्हणजे चाळीसव्या अंकामध्ये नोव्हेंबर डिसेंबरचे असतील, त्याच्या आधीच्या आधीचे दोन तीन महिने असतील, आधीचे दोन तीन महिने असतील, असं म्हणजे जूनपासून डिसेंबरपर्यंत तरी डाटा आपल्याला चांगला करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे मागून शक्यतो पुढे गेला तरी चालेल. आणि ज्यांच्याकडे इयरबुक आहे त्यांनी टोटली पहिल्यापासून शेवटपर्यंत वाचायचंच आहे, त्याच्यामध्ये कुठलंही तुम्हाला एक्सक्युजेस तिथे देऊन चालणार नाही. शेवटी आपण करताना व्यवस्थित सगळंच करत चाललो पहिल्यापासून, त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो इथे काय फार मोठा प्रॉब्लेम यायला नको आहे. ओके, तर अशा प्रकारचं हे चालू घडामोडीचं टार्गेट आहे. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तासाठी गणिताला सरासरी आणि गुणोत्तर प्रमाण हे दोन चॅप्टरचं टार्गेट राहील, लक्षात घ्या. सरासरी आणि गुणोत्तर प्रमाण दोन चॅप्टरचं टार्गेट आहे आणि बुद्धिमत्ताला वेन आकृत्या आणि घड्याळ हे दोन चॅप्टरचं टार्गेट आहे. मग इथे किती कोण असेल, काय असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर गणिताला सरासरी, गुणोत्तर प्रमाण, वेन आकृत्या आणि घड्याळ दररोज पाच दहा पाच दहा पाच दहा काय होतील ते प्रश्न सर्वांनी याच्यामधले सोडवत चला. भले येऊ दे, सुटू दे, नाही सुटू दे, पण ॲटलीस्ट सोडवा, बघून सोडवा. पुस्तकातले जे सोडवून दिलेले ते सोडवा, ते सारखं प्रॅक्टिस करा, काही सुद्धा प्रॉब्लेम याच्यामध्ये येणार नाही. मात्र जर प्रॅक्टिसच केली नाही तर आपल्याला हे विषय अवघडच वाटायला लागतात. त्याच्यामुळे बघून सोडवा, नंतर त्याच टाईपचा न बघता एखादा सोडवा, पण डेलीच्या डेली सोडवणं फार गरजेचं आहे. तर गणिताचे दोन, सरासरी गुणोत्तर प्रमाण आणि बुद्धिमत्ताचे दोन, वेन आकृत्या आणि घड्याळ हे दोन चॅप्टरचं तुमचं टार्गेट आहे. चालू घडामोडी आणि गणित तुम्हाला डेली करायचं आहे. बाकीचे तुम्हाला चॅप्टर सांगितलेले आहेत, किती चॅप्टर तुमची कॅपॅसिटी आहे बघा दिवसाची, त्यानुसार एक एक चॅप्टर घ्या, व्यवस्थित वाचा. First reading, second reading, third reading आणि पीवाय क्यू. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही पुढे गेला तर आणि तरच हा जो सिलेबस आहे हा लवकरात लवकर तुमचा क्लिअर आउट होऊन जाणार आहे. ओके, त्याच्यामुळं ॲड येईल मग मी अभ्यास करतो अशा जर आविर्भावामध्ये असाल तर तुम्ही फार मोठी चूक करता, एवढं लक्षात ठेवा. आत्तापासूनच शहाणे व्हा, जागे व्हा आणि लवशक्य तितक्या लवकर प्रिपरेशनला सुरुवात करा. पोस्ट हवी असेल आत्तापासूनच करायचं, जर नको असेल तर ॲड आल्यावर तुम्ही निवांत चालू करा. तोपर्यंत एक महिना आमच्या चॅनलचे मुलं सगळे पुढे गेलेले असतील. ठीक आहे, त्याच्यामुळं लक्षात ठेवा, वेळ परत येणार नाही, तुम्ही घालवलेले तास परत येणार नाहीत. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जर काहीतरी करायचं असेल तुमच्या लाईफमध्ये तर हाच काळ आहे, हाच पिरियड आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल दोन हजार सव्वीस वाया घालवून आपल्याला चालणार नाही. त्याच्यामुळे टार्गेट सर्वांनी मनापासून फॉलो करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतर सुद्धा विद्यार्थ्यांना फायदा जो आहे तो होईल. आणि शक्यतो डिसिप्लिनमध्ये राहून व्यवस्थितरित्या अभ्यास करून शक्यतो कशी आपल्याला लवकरात लवकर पोस्ट मिळेल याचा सर्वांना विचार जो आहे तो गांभीर्यपूर्ण करायचा आहे. ठीक आहे, चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल जे आहे ते आपलं सबस्क्राईब करून घ्या. आता पुढे जाण्याआधी आपले कंबाईन मेंटरशिप प्रोग्राम सुद्धा आपण राबवतोय, ज्यांना कोणाला परवडते त्यांनी जॉईन करा. याच्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला टार्गेट तरी मी ऑलरेडी चॅनलवरतीच आपल्या अवेलेबल आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हाला जे के टोडीचे एम सी क्यूचे पी डी एफ असतील, त्याचे क्विजेस असतील, हे टोटली फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी देणार आहे. पाच सहा हजार जितके प्रश्न होते तितके तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही याच्यामध्ये सोडवू शकता. म्हणजे आई या याच्यामध्येच इम्पॉर्टंट व्हिडिओ लेक्चर्स घेणार आहेत नोट्स फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून त्यातले प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये डेफिनेटली बघायला मिळतील. एकवीस हजार प्लस पी वाय क्यूची प्रॅक्टिस टेस्ट फॉर्मॅटमध्ये आपण याच्यामध्ये घेतोय, जेणेकरून तुमचा स्कोअर सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आपली पी वाय क्यूची प्रॅक्टिस कितपत झालेली आहे हे देखील तुम्ही याच्यामध्ये चेक करू शकता. सगळ्याच गोष्टी ज्या गरजेच्या आहेत प्रीसाठी हे आपण याच्यामधून घेणार आहे. ठीक आहे, बॅच जॉईन करण्याआधी तुमच्याकडे पुस्तके जे सांगितले ते असणं गरजेचे आहेत. प्रायव्हेट टेलिग्रामच्या माध्यमातून आपण बॅच चालवतोय. बॅच फी एकत्रित त्याची एक हजार रुपयाची फीज आहे. हा जीपे क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. सेम हाच व्हॉट्सअप क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. ज्यांना कोणाला काही शंका असतील त्यांनी डेफिनेटली मेसेज करत चला. असं नाही की ॲडमिशन घेतल्यावरच तुम्ही मला मेसेज करा किंवा काही करा. काही तुमच्या शंका असतील बेसिक बेसिक सगळ्या त्या आपण सॉल्व्ह करण्याचा, शंका निरसन करण्याचा डेफिनेटली प्रयत्न जो आहे तो करणार आहे. ओके, जून जुलैसाठी जे कोणी सिरियस असेल त्याच मुलांनी जॉईन करा, कारण डाटा खूप असणार आहे, त्याच्यामुळे सिरियस मुलांनीच त्या ग्रुपला जॉईन करणं फार गरजेचं आहे. ओके, तर पहिले टार्गेट ऑलरेडी झालेलंच आहे आपलं, पहिले टार्गेट टार्गेट झालेलं आहे, सात, सात स्टडी टार्गेट एकूण होणारच आहेत आणि त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतील ह्या तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. जितकं जास्त तुम्हाला देता येईल तितकं जास्त द्यायचा प्रयत्न माझा असणार आहे, जेणेकरून तुमची प्री निघेल आणि तुम्ही मेन्सला क्वालिफाय व्हाल. ओके, याची एकत्रित फीस वन थाउजंड रुपीज आहे. ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी शक्य करून घ्या, ज्यांना कोणाला स्वतः सेल्फ करायचं असेल त्यांना स्टडी टार्गेट दिलेलंच आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने, अ, जे आहे ते अभ्यास जे आहे ते तुम्ही करू शकता. मात्र टार्गेट एकच आपलं आपलं असलं पाहिजे की आपल्याला पोस्ट काढायची आहे ॲट एनी कॉस्ट. आणि सिक्स्टी फाईव्ह प्लसचं टार्गेट ठेवा सर्वांनी, तर आणि तरच तुम्ही ह्या याच्यामध्ये कुठेतरी टिकू शकाल. मार्क्स टार्गेट ठेवा, इतरांशी स्पर्धा करायची नाही. मार्क्स आपल्याला कसे पडतील सिक्स्टी फाईव्ह प्लस यासाठी सर्वांनी प्रयत्न जे आहेत तिथून पुढं करायचे आहेत. I hope सर्वांना हे समजलेलं असेल. चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.